नशेचा व्यापार करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा इशारा. मिरज शहरात मोठ्या प्रमाणात निष्पाप लोकांवर नशेखोरांचे हल्ले होत असून शहर नशेखोरांच्या विळख्यात सापडलं आहे. या नशेखोरांचा बंदोबस्त करण्यासाठी नशेचा व्यापार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिला आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली असून रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर लक्ष केंद्रित असून प्रतिबंधक कारवाईचा जोर कायम ठेवण्याचे आदेश दिले असून जे पोलीस अधिकारी कामात निष्काळजीपणा करतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
नाही, आम्ही अंमली पदार्थ, नार्कॉटिक्स या बाबतीत कठोर भूमिका आहे. जिल्हा पोलीस दल त्याच्यामध्ये सक्षम आहे. त्यांच्याकडे आपण अँटी नार्कॉटिक्स स्क्वॉड आहे, त्याच्यात अंमली पदार्थ हुंगणारा एक श्वान पथकसुद्धा आहे. त्यांचा चांगला वापर करता येईल, प्रभावीपणे करता येईल, ही भूमिका सातत्याने कायम आहे. यामध्ये आपण जे सांगताय नशेखोर लोकांचे पुनर्वसन आणि उपचार हा वेगळा मार्ग आहे आणि तो संबंधित विभागाच्या आणि आरोग्य विभागाच्या मदतीने वेगळ्या प्रकारे टॅकल करता येईल. परंतु जे नशेखोर जिथून त्या वस्तू आणतात, अंमली पदार्थ आणतात आणि इतर प्रकारे व्यापारात इन्व्हॉल्व आहेत, त्यांच्यावर मात्र कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना गोपनीय वार्ता काढून किंवा प्रत्यक्ष झडती आणि इतर मार्गाने गुन्हे दाखल करण्यात येतील. ठेवलेली आहे. जे काही रेकॉर्डवर गुन्हेगार आहेत त्यांचे डोझियर्स आणि रेकॉर्ड्स अपडेट केलेले आहेत आणि हे सगळ्या पोलीस स्टेशन्सला उपविभागामध्ये आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात रेकॉर्ड्स रजिस्टर उपलब्ध असतात. निवडणूक पूर्व काळामध्ये, जी आता निवडणूक लोकसभेची झाली, त्या काळात मोठ्या प्रमाणात मोहीम SANGLI जिल्हा पोलीस दलाने हाती घेतली होती आणि त्या प्रतिबंधक कारवाईमुळे त्यांच्या इथे संपत्तीविषयक गुन्हे आणि बॉडीविषयक गुन्ह्यांमध्ये काही प्रमाणात घट त्यांना दिसून आलेली आहे. तर हीच प्रतिबंधक कारवाईचा जोर पुढे वाढविण्यात येईल. जे कसुरी करतील किंवा निष्काळजीपणा दाखवतील अशा अंमलदारांवर कारवाई सुद्धा करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.